श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी Surekha, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वामीमय स्वागत. चंपाष्टमी चंपाष्टमी निमित्त एकवीस ते सव्वीस नोव्हेंबर श्री मल्हारी सप्तशती ग्रंथाचे पारायण करायचे आहे आपल्याला. संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेले कुलदैवत भगवान शंकराचे रूप असलेले मल्हारी अर्थात खंडोबा यांची आपल्याला सेवा करायची आहे. संसारामध्ये अनेक अडचणी असतात, जसे की मुलबाळ न होणे, मुलामुलींची लग्न न होणे आणि बऱ्याच काही आर्थिक अडचणी असतात. परंतु वर्षातून एकदा आपल्याला खंडोबाची, आपल्या कुलदैवताची सेवा करायची आहे. एकदा तरी आपल्या कुलदैवताला वर्षातून एकदा मूळ स्थानावर जाऊन त्यांचा मानसन्मान केला पाहिजे. मल्हारी सप्तशती हे घरातील कर्त्या पुरुषाने करावयाचे असते, परंतु आपल्या घरात तर कर्ते पुरुष या गोष्टीला धजावत नाहीत, म्हणजेच या गोष्टीला ते पुढे होत नाहीत. तर पुरुष तर करतच नाहीत, मग आपल्याला ही सेवा कुणाला करायची आहे तर आपल्यालाच, म्हणजे महिलांनाच ही सेवा करायची आहे. जर तुम्हाला एकवीस ते सव्वीस नोव्हेंबर या दिवशी जर मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं पारायण करायचं असेल तर तुम्ही करू शकता. जर काहींना अडचणी असतील, त्यांना ते करायचे करू शकत नसतील तर ते रोज एक, तीन, पाच जसं जमल तसं ते पारायण करू शकतात. म्हणजे त्या मल्हारी सप्तशती या ग्रंथामधील अध्याय एक अध्याय रोज वाचू शकता किंवा तीन किंवा पाच अशा पद्धतीने त्या ग्रंथाचं पारायण करू शकतात. तसेच खंडोबाची आपल्याला आरती करायची आहे. जर तुम्हाला जर एका दिवशी एक पारायण म्हणजे पूर्ण पारायण करायचं आहे आपल्याला, तर कसं करायचं आहे, जर आपण एका ठिकाणी बसलो तर ते पूर्ण ग्रंथ आपल्याला तो वाचायला पाहिजे. तो साधारणतः दीड पावणे दोन तासात तो ग्रंथ पूर्ण होतो. एका बैठकीत करायचं आहे आपल्याला, ते उठायचं नाही ज्यावेळेस आपण पारायण करत असतो. ते एक ते चौदा अध्याय आपल्याला त्या ग्रंथात दिलेले आहेत, ते पूर्ण आपल्याला वाचायचे आहेत. नंतर क्षमापण स्तोत्र करायचं आहे आणि खंडोबा देवाची आपल्याला ही आरती करायची आहे. ही सेवा तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. यासाठी ज्यावेळेस आपण ही सेवा करतो त्यावेळेस आपल्याला ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे आणि तसेच खंडेरायांचे जे काही सात्विक लहरी आहेत ते आपल्यापर्यंत याव्यात यासाठी या कालावधीत, पारायणाच्या कालावधीत आपल्याला मांसाहार करायचा नाही आणि परान्न परान्न देखील आपल्याला घ्यायचं नाही. परान्न म्हणजेच काय की दुसऱ्याच्या घरातील शिजलेलं अन्न आपल्याला खायचं नाही.
आपली ही सेवा ही वर्षभरातून आपल्याला वर्षभरात होत नाही, तर आपण वर्षभरातून एकदा तरी ह्या मल्हारी सप्तशतीचं पारायण करायला पाहिजे. आणि चंपाष्टमीच्या कालावधीत जर केलं मल्हारी सप्तशतीचं पारायण तर आपल्या सांसारिक अडचणी बऱ्याचशा दूर होतात. कुलदैवत हे कुळाचं संरक्षण करणारं असतं, त्यामुळं त्यांची भक्ती ही आवर्जून केलीच पाहिजे. आणि आपल्या कुलदैवतांचं, आपल्या कुळाचं संरक्षण होण्यासाठी, आपल्या संसारिक ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होण्यासाठी जरूर या ग्रंथाचं, मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं पारायण अवश्य करा. तुम्ही नाही तुम्हाला जमलं तरी तुम्ही एक पारायण देखील करू शकता, एका दिवसात एक पारायण देखील करू शकता. आणि एकवीस ते सव्वीस नोव्हेंबर हे या या कालावधीत देखील तुम्ही करू शकता. जर कुणाला तेही शक्य नसेल तर मल्हारी सप्तशती या ग्रंथातील रोज एक अध्याय देखील तुम्ही पठण करू शकता. अशा पद्धतीने कुलदैवताचं आपल्याला ही सेवा करायची आहे. आपल्या कुळाचं संरक्षण करतात, त्यामुळे नक्कीच कुणाला शक्य नसेल तर एक पाठ तरी जरूर करा आणि कुलदैवताची सेवा ही जरूर करा. चंपाष्टमीला जर नाही शक्य झालं तुम्हाला तर चंपाष्टमीला तरी एक पारायण तुम्ही करू शकता. आणि जरूर ही सेवा करा. आपल्या कुळाचं संरक्षण करणाऱ्या कुलदैवताची आपल्याला सेवा करायची आहे आणि आपल्या जीवनातील काही अडचणी आहेत त्या दूर करायच्या आहेत आणि आपले खंडेराया नक्की या आपल्या अडचणी, आपल्या आयुष्यातील अडचणी दूर करणार आहे. तर नक्की मल्हारी सप्तशती ग्रंथाचे पारायण अवश्य करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.